शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवशंकर शंभो. आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. बघा, श्रावण महिना हा शिवाला समर्पित असतो. बघा, त्यात श्रावणी सोमवार शिव उपासनेच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरतो. या दिवशी आपण उपवास करतो, शिव आराधना करतो, जप जा जप जाप स्तोत्र पठण करतो, शिवांचे नाम घेतो. तर बघा, आपल्या श्रावण महिना हा शिवांसाठी समर्पित असल्यामुळे आपण बेल वाहतो. तर आज शिव शिवलिंगावर वाहिलेले बेलाचे पानाचे काय उपाय करायचे आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी अनुराधा तुमचं व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. बघा, आपण जे शिवलिंगावर बेल वाहतो म्हणजे कोणी एकशे आठ बेल वाहतो, कोणी अकरा असे बेल आपण एक एकवीस बेल अर्पण करतो. तर त्यातला एक बेलाचा अर्पण एक बेलाचा आपलं जे काही आहे तर त्याचा उपाय सांगणार आहे. तर बघा, आता आपण श्रावणी सोमवार शिवामूठ वाहण्यासाठी आपल्याला आपण शिवमूठ वाहत असतो, त्यासोबत पांढरे फुलं, बेलाचे पान देखील आपण आठवणीने वाहतो. मात्र दुसऱ्या दिवशी देवाचे निर्माल्यात आपण टाकून देतो. तर बेलपत्राचे बाबतीत मात्र आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर बघा, ज्योतिषशास्त्रानुसार देवाला एकदा वाहिलेले फूल पान पुनर्वापरात आपण आणले जात नाहीत, कारण मात्र बेलपत्र त्यास अपवाद आहे. तर हाच बे अपवाद आपण पाहता बेलाचा पुनर्वापर धनवृद्धीसाठी कसा करता येईल ते पाहणार आहोत. मुळात शिवाला ग गणेशाला हरतालिकेला आपण वाहिली जाणारी पत्री ही निसर्गाची तोंड ओळख म्हणून असते. म्हणून आपण जेव्हा बाजारात आपण सगळी एक पत्री विकत घेतो, पा त्यातली पानाची ओळख विचारली की ते ऐंशी टक्के महिला महिला निरुत्तर होते. आणि पण सण उत्सव संस्कृतीच्या निमित्ताने आपण या गोष्टीची माहिती घेतली पाहिजे. बघा, आपल्याला सुदैवाने बेलाचे पान ओळखणे अवघड नाही. तर बघा, ती त्रिदल म्हणजेच मानवी शरीरातील तत् सत्व रज तम याचे प्रतीक आहे. म्हणजे बघा, तीन बेलाचे पान असत ते म्हणजे सत्व रज तम याचे प्रतीक आहे, म्हणजे त्रिदल आहे. तर भगवान शिवाला अर्पण करून शरणागती घ्यावे हे असे सांगितले जाते. बघा, बेलाचे म्हणजे बेल खूप प्रिय आहे, म्हणजे शिव शिव आपल्या शिवांना बेल खूप प्रिय आहे. यंदा श्रावण सोमवारी शिवमंदिरात गेल्यावर भगवान शिवाला बेल वा वाहण्याआधी बेलाच्या तिन्ही पानावर आपल्याला ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. बघा, ओम असं मिडलमध्ये लिहायचं आणि नमः शिवाय असं खाली लिहायचं, म्हणजे तीन पानावर लिहायचं आहे आणि ते महादेवाला अर्पण करायचं आहे. महादेवाला श्लोक मंत्र भक्तिभावाने म्हणा, म्हणजे अगदीच काही पाठ नसेल तर ओम नमः शिवाय हा अकरा वेळा म्हणा. नंतर ते पान उचलून आपल्या तिजोरीजवळ ठेवा. मग बघा, आपण जी काही ती पान आहे तर आपण ओम नमः शिवाय लिहिलेलं तर ते चंदनाने लिहायचं आहे. एक काडीवर घे काडी घ्यायची, त्या काडीने आपल्याला ते चंदनाने लिहायचं आहे आणि ते बेलपत्र वाहून आपल्याला अकरा वेळेस किंवा एकशे आठ वेळेस ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. आणि ते आपण दुसऱ्या दिवशी जेव्हा पूजा उचलतो तर ते आपण ते बेल त्यातलं एक बेल असतो ते म्हणजे जे आपण ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे तर ते आपल्या तिजोरीत ठेवायचे आहे आणि प्रार्थना करायचे आहे की अशीच ती म्हणजे आमची भरभराटी होऊ दे. लक्ष्मी आपली जी लक्ष्मी येत असते पण ते टिकत नसते. असं आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी बरेच उपाय करत असतो. तर ह्या belacha upay नक्कीच तुम्ही करा आणि ते बेलपत्र आपल्याला दुसऱ्या दिवशी आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. बघा असं उपाय केल्याने तुमच्या नक्कीच घरामध्ये भरभराटी लक्ष्मी जी काही स्थिर नसते तर ती स्थिर होते. तर अशी हा उपाय नक्कीच सोमवारच्या दुसऱ्या दिवशी करा. पण म्हणजे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हा कधीही करू शकता, असं नाही की श्रावण सोमवारीच करायचा. तर हा उपाय आपण कधीही श्रावण महिन्यात करू शकतो, कारण श्रावण महिना हा संपूर्ण शिवाला समर्पित असल्यामुळे आपण ते उपाय कधीही करू शकतो. फक्त बेलपत्र आपण जे आपण निर्मला टाकतो त्यातलं एक बेलपत्र जे काही आपण चंदना म्हणजे ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे तर ते एक तिजोरीत ठेवायचं आहे. तर बघा हा उपाय नक्कीच करा, तुम्हाला याचे अनुभव नक्कीच येतील. आणि बघा त्या जेवढी रक्कम जमा होऊ दे अशी अशीही तुम्ही प्रार्थना करा, आपल्या नक्कीच ह्या उपायाने आपल्याला खूप लाभ होईल. आणि खरंच त्या दिवशी आपल्याला महामृत्युंजयाचा मंत्रही नक्की म्हणा, जास्तीत जास्त सेवा करा.
तर
हा उपाय आपण नक्कीच नक्कीच करा. बघा तुम्हाला खरंच लगेच तुम्हाला शंभर टक्के येतं यश मिळेल. आणि आपण जे काही प्रार्थना म्हणतो ते नक्कीच आपले भोळे शंकर आपल्याला प्रार्थना आपली काही जी इच्छापूर्ती आहे तर ते आपण नक्कीच प्रार्थना करावी पूजा झाल्यावर. तर जे कोणी आपले आता शिवपुर म्हणजे शिवलीला अमृताला पारायणला करत आहे तर त्या माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. कारण बरेच जण आपले पारायणला बसलेले आहेत, बरेच जण खूप छान मन मनोभावे पूजाही करत आहे. जसं श्रावण महिना सुरू होत आहे तर प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा म्हटलं जातं. तसं तू तसे जास्तीत जास्त खरंच या महिन्यामध्ये नक्कीच संधी आहे, खूपच जास्तीत जास्त सेवा करा, तुमच्या नक्कीच इच्छा पूर्ण होईल. बघा आपल्याला नेहमी आपण चंदनाला टीकाही लावायचा आहे आणि तसं अर्पण करायचं आहे. जेव्हा आपण बेलपत्र वाहतो महादेवाला तर ते उलटा करायचं आहे आणि त्याचं देठ काढायचं आहे मागचं. बरेच जण अशी चूक करतात, तर आपल्याला अशा प्रकारे ओम नमः शिवाय लिहायचं आहे आणि ते बेलपत्र असं उलटं ठेवायचं आहे महादेवाच्या पिंडीवर ते, आणि तेच दुसऱ्या दिवशी हे बेलपत्र आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. तर मी असं सांगण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे. तर बघा अशा प्रकारे माझी पहिला सोमवार आहे, सकाळी लवकर उठलेले आहे. तर इथे सकाळी सकाळी मी पूजा केलेली आहे. सर्व आधी सर्व आधी पूजा करून घेतली. त्यानंतर आपल्याला हे महादेवाची पूजा करायला खूप वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला जी काही सेवा असते त्याच्यामुळे मला खूप वेळ लागतो. त्यामुळे माझं निवांत नंतर मी आधी पूजा करून घेतली आणि त्यानंतर मी इथे आपली महादेवांची पूजा केली. श्रावणी सोमवार म्हणजे आजचा खूप छान प्रसन्न वाटत होतं सकाळी सकाळी. आणि बघा मी मी काहीच ठरवलं नव्हतं पूजा कशी मांडावी, तर म्हणलं आता सकाळीच ठरवलं कसे पूजा म्हणजे करायची, कारण प्रत्येक वेळेस थोडं थोडं वेगवेगळं करत असते. मला फार आवडते, म्हणजे छान पूजा केली ना तर मन प्रसन्न वाटतं. तुम्ही पण नक्की घरामध्ये बघा पूजा करून बघा, छान अशी फुलं वगैरे वाहिली ना खरंच खूप छान वाटतं.
तर मला खूप छान रात्री फुलं भेटले होते, बेलपत्र भेटले होते. बेलपत्र मला अकराच भेटले, त्यातले बरेच खराब झाले. तर आता आपल्याला मार्केटमध्ये जेव्हा आणतो ना तर त्यातले बरेच बेलपत्र जे काही आहेत तर ते खूप खराब निघतात. त्याच्यामुळे जे काही निवडून निवडून त्यातले कमीत कमी दहा अकरा बारा असे काहीतरी निघतात. त्याच्यामुळे बघा नेहमी असंच होतं. तर बघा इथे मी आता ताटावर ओम लिहिलेलं आहे, असं म्हटलं छान दिसते म्हणून पाठीमागं ठेवलेलं आहे. तर माझी पूजा कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर बघा आजचे छान आणि बरेच बघा ज्यांना कुणाला पारायण जमत नाही तर त्यांनी नक्की शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय नक्कीच पठण करा. आपला दिवस प्रदोषकाळी नक्कीच करा. म्हणजे बघा आपल्याला च संध्याकाळच्या चारच्या नंतर तुम्ही जरी बसला तरी पाठ करायला तरी नक्कीच हे होईल. आणि तुम्ही महामृत्युंजय मंत्र हे एकशे आठ वेळेस नक्कीच नक्कीच म्हणा. जेव्हा आपलं प्रदोषकाळी सरसम सकाळी जमत नसेल तर तुम्ही संध्याकाळी महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळेस नक्कीच जप करा. बघा तुम्हाला खरंच तुमच्या घरामध्ये जी काही आहे तर ते संकट नक्कीच निघून जाईल. आपले भोळे भोलेनाथ आपले शंकर आहे तर ते आपले इच्छापूर्ती नक्कीच करते आणि आपल्याला तात्काळ लगेच आपल्याला त्याची प्रचि प्रचितीही मिळते. तर बघा आपण जे काही शिवलिंगावर पाणी म्हणजे अभिषेक करतो तर ते पाणी नक्की टाकून न देता आपण बघा बरेच जण काय करतात ते ते सगळं पाणी झाडाखाली टाकून देतात किंवा दुसऱ्या कुंडीमध्ये टाकून देतात. तर ते बेल जे काही अभिषेकचं पाणी आहे तर सर्वांना आपण ग्रहण करायला सांगायचे. घरामध्ये जेवढे कोणी व्यक्ती आहे तर त्यांना ते प्यायला सांगा, कारण त्याच्यामुळे खरे आपले रोग दूर दोष दूर होतात, रोग दूर होतो असं म्हटलं जातं. बघा ते पाणी नेहमी आपण तीर्थ म्हणून आपण ग्रहण करायचं आहे. तर ते पाणीही कुणी टाकून नका देऊ, कारण सगळ्यांना ते प्रसाद म्हणून सगळ्यांना ग्रहण करायला सांगा. तर त्या दिवशी फर फ उपवास करायचा असतो बघा दिवसभर. आता भावाचा आजचा तर उपवास आहे, त्यामुळे आज फलाहार घेऊन किंवा उ फराळ करून उपवास करायचा आहे. आणि ते दुसऱ्या दिवशी आपली जे नागपंचमी आहे उद्या, म्हणजे मी जे आज व्हिडिओ बनवते पण नागपंचमी दुसऱ्या दिवशी येत आहे, तर ते नागपंचमीची पूजा झाल्यानंतर मग ते आपण उपवास सोडावा. मग तर अशा प्रकारे छान आजची पूजा झालेली आहे. तर असे मनोभावे खरंच पूजा मस्त वाटत होता. आणि असं ताटावर ते ओम लिहिलेलं आहे, तुम्हाला उलटा दिसत असेल तर मी ते ओम सरळ काढला आहे, तर फ्रंट कॅमेरा असल्यामुळे तर त्याचा उलटा दिसतो. तर बघा असं छान अशी पूजा झाली होती, खरंच खूप छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं आणि सगळ्यांनी पाया पडले. त्यानंतर मी इथे अशी शिवामूठ घेतलेली आहे. तर शिवामूठ घेताना पण भरपूर शिवामूठ असे मूठभर घ्यायचे आहे. कोणी कोणी खूप थोडेसे दाणे घेतात म्हणजे तांदळाचे, तर तसं नका करू, असे मूठभर घ्यायचे, जेवढे मुठात मुठीत बसतं तो ते तेवढं घ्यायचं आणि ते शिवमूठ अशी चांगली धरून अशी पिंडीवर सोडायची असते आणि हे तीन वेळेस करायचं असतं. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले आहे शिवामूठ कशी करावी आणि काय करावं. तर ते ओली असावी, शिवामूठ कधी पण कोरडी टाकू नये, तर ती ओली टाकावं. तर जी काही शिवामूठ आपण टाकली आहे तर ते तांदूळ आपण त्यातले थोडे तांदूळ जे आहे तर ते आपण त्याचा भात करून आपण ते खायचं आहे. त्याचा भात करून तुम्ही खाऊ शकता आणि जे काही उरलेले तांदूळ आहे तर त्याच्यामध्ये तांदूळ आणखी आपले दुसरे मिक्स करायचे आणि ते तांदूळ आपण जी शिवामूठ वाहिली आहे तर त्यातले थोडे तांदूळ घ्यायचे. तर असं एका गरजू व्यक्तींना दान करा. त्या दिवशी बघा श्रावण महिन्यामध्ये पांढरे वस्त्र किंवा पांढरे पांढरे धान्य दान करण्याचं खूप महत्त्व आहे, तर ते दान करा. नक्कीच याचा तुझा उपायाचा तुम्हाला नक्की त्याचं फल मिळेल. आणि अशा प्रकारे छान अशी पूजा झाली श्रावणी सोमवार. तर तुम्हाला पण श्रावणी सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तर अशा छानशा व्हिडिओमध्ये नंतर भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.